गोंदिया जिल्हा परिषदेचे अध्यक्ष पंकज रहांगडाले यांनी आपला वाढदिवस शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वितरण करून साजरा केला आहे. पंकज रहांगडाले यांनी जिल्हा परिषदेत अध्यक्षपदाची धुरा सांभाळता जिल्हा परिषदेच्या माध्यमातून अनेक विकास कामं केली आहेत. तर विशेष बाब म्हणजे त्यांनी जिल्हा परिषदेच्या शाळेत विद्यार्थ्यांना उच्च दर्जाचे शिक्षण कसे देता येईल यावर भर दिले. सोबतच जिल्हा परिषदेतील इतर विभागाचे सभापती आणि उपाध्यक्ष यांना विश्वासात घेत जिल्हा परिषदेच्या माध्यमातून अनेक योजना राबवून लाभार्थ्यांना त्यांचा लाभ मिळवून दिला. तर शासकीय योजनांची अंमलबजावणी देखील त्यांनी मोठ्या प्रमाणात केल्याने पंकज रहांगडाले यांची जिल्ह्यात लोकप्रियता आणखीच वाढली असून आगामी विधानसभा निवडणुकीत त्यांनी गोंदिया तसेच तिरोडा या दोन मतदारसंघांपैकी एका मतदारसंघातून विधानसभेची निवडणूक लढवावी अशी इच्छा त्यांच्या मित्रांनी तसेच कार्यकर्त्यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देताना व्यक्त केली आहे. तर पंकज रहांगडाले यांनी आपल्या कार्यकर्त्यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी येताना पुष्पगुच्छाऐवजी शालेय साहित्य घेऊन येण्याचे आवाहन सोशल मीडियाच्या माध्यमातून केले होते. त्यामुळे पंकज रहांगडाले यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी आलेल्या बहुतांश नागरिकांनी त्यांना शालेय साहित्य भेट देत वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. तर पंकज रहांगडाले यांनी वाढदिवसानिमित्त आपल्या मतदारसंघातील जिल्हा परिषदेच्या शाळेत जाऊन विद्यार्थ्यांना शालेय साहित्य भेट देत केक कापून आपला वाढदिवस साजरा केला.